आपण खूप काही करू शकतो. आपण मनाशी ठरवलं तर आपण बऱ्याचशा गोष्टी यशस्वीरित्या पार पाडू शकतो आणि ते यश गाठू शकतो. काय नव्हतं, मी एका सरकार माध्यमिक विद्यालयात शिकत होतो. आमचे जे शिकवणारे शिक्षक होते त्यांना पण इंग्लिश यायचं.
ते आज गुढीपाडवा नवीन वर्ष एक संकल्पना केली त्यांनी की हा गुढीपाडवा एक चांगल्या कुठेतरी भेटीला वृद्धाश्रमामध्ये जाऊन आपण साजरा करूया.
मुली आहेत आता त्या असं 8-8, 9-9 वर्ष आहेत मुली आणि शिकून कोण डायलिसिस मध्ये, माझी बहीण टीचर, म्हणजे खूप आधी पण शिकलेल्या मुली आहेत, त्या अकाउंट्स मध्ये गेलेल्या आहेत, पण CS झालेल्या आहेत.
आपण पाहताय Top 10 Maharashtra News. काल गुढीपाडवा होता, नवीन वर्ष. हे नवीन वर्ष आपण आपल्या परिवारासोबत आणि मित्रमैत्रिणींसोबत बनवत असतो, परंतु काल शिवसैनिकांनी एक अनोखा नवीन वर्ष साजरा केला. गुढीपाडव्यानिमित्त या शिवसैनिकांनी एका महिला आश्रमात जाऊन लहान मुलींना भेट दिली. या दरम्यान शिवसैनिक नरेश वैद्य, प्राची फणसे, विवेक पवार व इतर शिवसैनिक देखील त्यांच्यासोबत उपस्थित होते. बाळासाहेब ठाकरे नेहमीच आपल्या भाषणातनं शिवसैनिकांना एक संदेश द्यायचे की 80% समाजकार्य करा आणि 20% राजकारण करा. याचं तंतोतंत उदाहरण काल पाहायला मिळालं. काल या शिवसैनिकांनी त्या लहान मुलींसोबत गुढीपाडवा सण साजरा केला, त्यांना उपयोगी असणाऱ्या वस्तू भेट दिला, त्यांना गोड पदार्थ देखील खायला दिले. पाहूया या दरम्यान Top 10 Maharashtra News चॅनलची ही खास बातमी.
तुम्हाला भेटण्यामागचं एकच कारण, सगळे आपापल्या घरात चांगले पाडवा साजरा करतात. पण तुम्हाला त्या आनंदाचा भाग कदाचित होता येत नसेल आणि ती गोष्ट लक्षात घेऊन आम्ही आजचा हा पाडवा तुमच्यासोबत साजरा करण्याचा आम्ही ठरवलं. मुलांना तुमच्यासारखंच मी पण एका प्राथमिक शाळेत शिकलेला मुलगा आहे. माझं नाव विवेक पवार. माझं शिक्षण प्राथमिक शाळेतच झालं आणि कॉलेज करत असताना स्वतःच नोकरी करून, कॉलेज करून, स्ट्रगल करून, आमचंही सगळे आई बाबा शेतकरीच, म्हणजे असे काही अगदीच पैसेवाले होते असं कोणी काहीच नाही, पण त्यातूनच वर येऊन आज एका संघटनेच्या पदावरती मी आहे आणि आर्थिकदृष्ट्या सुद्धा सबळ आहे फायनान्शियली आणि इतर सगळ्या गोष्टीमध्ये. सो सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की आपण खूप काही करू शकतो. आपण मनाशी ठरवलं तर आपण बऱ्याचशा गोष्टी यशस्वीरित्या पार पाडू शकतो आणि ते यश गाठू शकतो. काय नव्हतं, मी एका सरकार माध्यमिक विद्यालयात शिकत होतो. आमचे जे शिकवणारे शिक्षक होते त्यांना पण इंग्लिश यायचं.
म्हणजे बाकीचं तुम्ही समजून जा. तिकडनं सुरुवात झाली, तिकडनं ऍडमिशन विवा कॉलेजमध्ये हळूहळू करता, तिकडनं जॉब करत मग कॉलेज, हे सगळं हा स्ट्रगल प्रत्येकाच्या वाट्याला येतो आणि तुमच्या वाट्याला तर माझ्या मते नक्कीच पुढचं यश सगळं देऊन ठेवलेलं आहे. देवाने बऱ्याच गोष्टी चांगल्या ठेवल्या असतील तुमच्यासाठी आणि त्या सगळ्या यशस्वी होतीलच. सो आम्ही सगळे हा तुमचा आनंदाचा आजचा दिवस साजरा करण्यासाठी तुमच्यासोबत आले. मला पण अपेक्षा आहे की तुम्ही खरंच मनापासून आनंदी असाल की आम्ही तुम्हाला भेटायला आलोय आणि एक फुल ना गुळाची पाकळी म्हणून तुमचा तोंड गोड व्हावा आणि आमच्याकडून थोडीशी तुम्हाला सहकार्य होईल. आणि मॅडम, अगदी संपूर्ण वर्षभरात आमच्याकडून तुम्हाला काही अपेक्षा असतील, काही लागेल, या मुलांचं भवितव्य चांगलं होण्यासाठी काही गोष्टी लागतील, आम्हाला तुम्ही आवर्जून सांगा. मी यथाशक्ती माझ्याकडून आणि आमच्या संपूर्ण शिवसेना परिवारातर्फे जे काही पूर्ण करते ते आम्ही नक्की करू. धन्यवाद.
आमचे नवनिर्वाचित शहर प्रमुख विवेक पवार तुमच्याकडे आले आणि त्यांनी जी सुरुवात केली ती आज गुढीपाडवा नवीन वर्ष एक संकल्पना केली त्यांनी की हा गुढीपाडवा एक चांगल्या कुठेतरी भेटीला वृद्धाश्रमामध्ये जाऊन आपण साजरा करूया आणि ती त्यांची इच्छा त्यांनी पूर्ण केली आणि आज ते तुमच्याकडे आले. आज तुम्हाला त्यांच्या इच्छेनुसार तुम्हाला काहीतरी मदत करतील आणि त्यांची इच्छा पण आणखी प्रबळ आहे की याच्याही पुढे तुम्हाला आणखी काही गरज लागली मॅडम तर जरूर त्यांना सांगा, कारण मुलगा फार ऍक्टिव्ह आहे आणि मनापासून करणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आज गुढीपाडवा रामाने रावणाचा वध केला आणि विजय मिळवला, हे तर तुम्हाला सगळ्यांना माहित असेल गोष्ट, बरोबर. आणि दुसरी गोष्ट चैत्र गौरी ही आपली माहेरवाशीण आपल्या घरी येते आणि मग ती अक्षय तृतीयेला सासरी जाते, म्हणून आपण चैत्र गौरी पुजतो, म्हणजे नवरात्र चालू झाली. हा योग सांभाळून बरोबर घेऊन आज आम्ही तुमच्याकडे आलोय. तुम्हाला छोटीशी काहीतरी वस्तू आम्ही तुम्हाला देणार आणि तुमच्या आनंदात सहभागी होणार, एवढीच आमची इच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्याकडे गुढीपाडव्याच्या दिवशी, नवीन वर्षाच्या दिवशी आलं, आम्हाला खरंच खूप आनंद झाला. सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप शुभेच्छा. मला इथे 15 वर्ष झाली मी आहे दुसरीपासून आणि हे खूप चांगल्या प्रकारची संस्था आहे. जसं बघितलं की जेव्हा मी आली तेव्हा एक 16-17 पासून मुलींचा आश्रम होता, तिथून ते आज 45-50 मुलींचा आश्रम झालेला आहे. म्हणजे खूप छान वेगवेगळ्या प्रकारच्या मुली बघितल्या इथे आणि खूप छान प्रकारे आम्ही शिकलो. जसं की प्रत्येक गोष्ट असेल, म्हणजे इथे आल्यानंतर जी घरची परिस्थिती होती किंवा एज मोठं असणं, शाळेत तेवढं प्रॉपर जाणे नाही किंवा घरची परिस्थिती तेवढी नव्हती की जे शिकू शकतील वगैरे अशी. आणि इथे आल्यानंतर जे काही मोठी शाळा बघितली, इथे कसं ZP मध्ये गेलेलो आणि त्यानंतर इथे एवढी मोठी बिल्डिंग बघितली जिथे आम्ही झोपडपट्टीत राहिलेलो, म्हणजे एक साध्या घरात राहिलेलो, त्याच्यानंतर ते आतापर्यंत चेंजेस म्हणजे खूप छान आहे. त्यामुळे आज आम्ही इथे खूप मुली आहेत, आता त्या असो 8-8, 9-9 वर्ष आहेत मुली आणि शिकून कोण डायलिसिस मध्ये, माझी बहीण टीचर, म्हणजे खूप आधी पण शिकलेल्या मुली आहेत, त्या अकाउंट्स मध्ये गेलेल्या आहेत, पण CS झालेल्या आहेत. आताच एक लास्ट वर्ष आम्ही एका दिदीचं आम्ही इथे लग्न केलं, त्या जोरामध्ये पुण्याला तिला दिलेली आहे. तर खूप छान प्रकारे इथे लग्न करून दिली. म्हणजे इथे बेसिक पासून पूर्ण ऍडव्हान्स पर्यंत आम्हाला काळजी घेतली जाते. आणि महत्वाचं म्हणजे इथे जे आम्हाला माणसं भेटलेली ती खूप छान भेटलेली आहेत. असं कोणालाच असं जाणू देत नाही की घरची आठवण येते किंवा काय. कोणतं सांगतात की नाही बाबा तुम्हाला गरज आहे तरी आहे, सगळ्या स्ट्रिक्ट होणं पण गरजेचं आहे आणि प्रेमळ म्हणजे सगळी माणसं आहेत, कोणी स्ट्रिक्ट पण आहेत, प्रेमळ पण माणसं आहेत, त्यामुळे सगळ्या पोरीचं एका पोरी राहतात. सगळे म्हणजे असं कोणाला जे खेळामध्ये आहेत त्यांना वसई क्रीडामध्ये असू दे, मग सगळ्या क्यूब मध्ये वगैरे असू दे, त्यांना तिथे पाठवलं जातं, खेळासाठी घेऊन गेलं जातं, मेहंदीसाठी, म्हणजे एवढ्या कॉम्पिटिशन आहेत. असं ते विचार केला जातो की वसईला एकटीला त्या पोरीला कसं नेऊ किंवा काय, तर त्या पोरीची कॉम्पिटिशन आहे, तिला आवड आहे का ती काही घेऊन घेऊन जातो, एवढा सपोर्ट केला जातो इथे. म्हणजे त्या खूप चांगल्या आहेत, त्यांनी तर म्हणजे आम्हाला आम्हाला आईमधून भेटलं, चांगला सपोर्ट इथे आहे. त्यामुळे आम्ही राहू शकतो. आज मी 6 महिने बँकेत काम केलंय, त्यांनी मला सपोर्ट केला, माझी तयारी करते, मला MBA पुढे करायचं आहे. म्हणजे हा सगळ्या लोकांच्यामुळे प्रत्येक मुली घडते पण आणि आम्ही पण घडतोय. आणि अशी जेव्हा बाहेरची पण येतात आणि अनुभव सांगतात की असं करा तसं करा, असं हे नाही वाटत की कोणीच येत नाही, तर बाहेरची पण खूप जण येतात आणि ते अनुभव सांगतात, नाही बाबा असं बाहेर गेल्यानंतर असं असं करा तसं करा, मग ते पण आम्हाला खूप छान वाटतं. त्याप्रमाणे आज.
आपल्याला कधीही वेळ मिळाला तर नक्कीच या विद्या शारदा आश्रमला भेट द्या. समाजात काही अशी माणसं आहेत की ज्यांचं कोणीच नाही, परंतु त्यांच्यासाठी काही संस्था पुढे आलेल्या आहेत. त्यातील ही एक संस्था आहे. नक्कीच या संस्थेला एकदा भेट द्या, तुमच्या मनाला देखील आनंद झाल्याशिवाय राहणार नाही. शिवसैनिकांनी बाळासाहेबांचा शब्द पाळत कालचा गुढीपाडवा नवीन वर्ष साजरा केला. आपल्याला याविषयी काय वाटतं? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra News, Vasai Virar.